वरिष्ठ जनरल आणि लेप्रोस लेप्रोस्कोपिक जनरल अर्थात अ, दुर्बिणीद्वारे ते शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर आहेत. ठाणे घोडबंदर येथून येतात आणि अ, अनेक वर्षांपासून त्यांना चित्रकला, त्याचबरोबर अ, छायाचित्रण आणि अ, पाककला, शास्त्रीय संगीत अशा विविध गोष्टींची आवड आहे. तर असे डॉक्टर प्रवीण शिर्के आज आपल्यासोबत आहेत आणि प्रेमाचा रंग ते आपल्यासोबत उधळणार आहेत. तर बघूया.
नमस्कार. अं, माझी आजची पहिली कविता आहे प्रेमरंग. साधी सोपी कविता. मी कविता लिहितो माझ्या आनंदासाठी. अं, व्याकरण वगैरे काय मला माहिती नाही आहे, <laughs> तरी मी जस्ट माझ्या आनंदासाठी लिहिलेली एक कविता. कवितेचं शीर्षक प्रेमरंग. प्रेमाची कैक रंगरूपे अन अनेकानेक छटा, प्रत्येकाची आगळीच कहाणी, गतस्मृतींना नसे तोटा. एक नजर एक कटाक्ष, एकच अश्रू एकच हुंदका, एकच अक्षराचा होकार, एकच स्पंदन स्पर्श हलका. बेचैन काळजाची धडधड, पापण्यांची अधीर थरथर, गालांवरची लाजरी लाली, हलकेच विलग अधर. आश्वस्त उबदार भेटी, सशक्त बाहुपाशांची मिठी, नजरेची अव्यक्त भाषा, मूकसंमती दोन्ही ओठी. शाश्वत अढळ विश्वास, उन्या दुन्याची स्वीकृती, सत्य सचोटीची कास, समर्पणाची आहुती. अतूट सहवासाचा ध्यास, तनमन मिलनाची आस, वियोगाची कल्पना उदास, एकटेपणाचा सुन्न आभास. सुखद आठवणींचा हिंदोळा, भावभावनांचा अफाट पसारा, कटू अनुभूतींचा पाचोळा, मनाचा मनाशीच खेळ सारा. स्मरुनी क्षण प्रेम रंगाचे, रंगात रंगुनी जाऊया, कवेत घेऊनी नभप्रेमाचे, इंद्रधनु होऊनी जगूया, इंद्रधनु होऊनी जगूया, इंद्रधनु होऊनी जगूया. Thank you.